कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या एकशे बावीसाव्या जयंतीनिमित्त
श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी संचलित जिजाऊ सावित्री रमाई महिला बळ विकास समिती यांच्या वतीने बार्शी शहरात महिलांसाठी प्रथमच
मानिनी संवाद महिला स्वयंरोजगार अभियान, महिलांच्या सक्षमीकरणासाठी, महिलांच्या आर्थिक साक्षरतेसाठी,
महिलांना आत्मनिर्भर बनविण्यासाठी, महिलांना उद्योजक बनविण्यासाठी, महिलांना स्वावलंबी बनविण्यासाठी, महिलांना विविध उद्योगांचे प्रशिक्षण देण्यासाठी,
लोकल टू ग्लोबल बाजारपेठ निर्माण करून देण्यासाठी या सर्व बाबींचे मार्गदर्शन करण्याकरिता येत आहेत विविध एकशे आठ पुरस्कारांनी सन्मानित माननीय ॲडव्होकेट डॉक्टर भारतीताई चव्हाण, संचालक, राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन, भारत सरकार, संस्थापक अध्यक्ष, मानिनी फाउंडेशन, भारत.
सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातील शहरी ग्रामीण भागातील सर्व माता भगिनी, महिला पालक, युवती तसेच सर्व उद्योजिका, महिला बचत गट, महिला मंडळे, महिला क्लब इत्यादींना आम्ही निमंत्रित करीत आहोत.
तरी आपण सर्वांनी आपल्या कुटुंबातील, घराशेजारील प्रत्येक महिलेला आपल्या सोबत घेऊन या आणि सदर कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवावा ही नम्र विनंती. ठिकाण कॉलेज ऑफ एज्युकेशन बार्शीचे प्रांगण. वेळ रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता.
आपले विनीत अध्यक्ष मान्य डॉक्टर बी वाय यादव, उपाध्यक्ष मान्य श्री नंदनजी जगदाळे, जनरल सेक्रेटरी मान्य श्री प्रकाशजी पाटील, जॉईंट सेक्रेटरी मान्य श्री अरुणजी देवडवार, खजिनदार मान्य श्री जयकुमारजी शितोळे. तसेच जिजाऊ सावित्री रमाई महिला बळ विकास समिती बार्शी अध्यक्ष प्राध्यापिका स्मिता सुरवसे, उपाध्यक्ष प्राध्यापिका विजयश्री गवळी, कार्याध्यक्ष डॉक्टर लाजवंती राठोड, सचिव प्राध्यापिका मंजुषा श्रीमंगल, सहसचिव डॉक्टर दैवशाला रसाळ, खजिनदार मुख्याध्यापिका सौ कविता धावणे.
संपर्क नव्याण्णव बावीस पंचावन्न नव्याण्णव चौसष्ट आणि चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौसष्ट सत्याऐंशी त्र्याहत्तर.